महायुतीत जर कोणी त्रास देत असेल तरी त्याचे कान टोचण्याची भूमिका त्यांच्या वरिष्ठांनी घ्यावी, अन्यथा अरेला कार्य करण्याची भूमिका शिवसैनिकांना जमते, असा सूचक इशारा उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई यांनी महायुतीतील सहकारी पक्ष भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या नेत्यांना दिला. यावेळी आटपाडीचे तानाजी पाटील आणि सुहास बाबर यांनी आटपाडीतील भाजप नेते आमदार गोपीचंद पडळकर, ब्रह्मानंद पडळकर आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे विट्याचे माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांचे नाव न घेता तक्रारीचा पाढा वाचला. मंत्री देसाई म्हणाले की आमदार बाबर यांनी मला मंत्रिपद नाही दिले तरी चालेल, मात्र माझ्या भागासाठी महत्त्वाचा असणारा टेंभू योजनेच्या 6व्या टप्प्याची मंजुरी आणि त्याला निधीच्या वेळी तरतूद झाली पाहिजे, असे अगदी उठावाच्या वेळी सांगितले होते. अत्यंत शिस्तप्रिय आणि विकासासाठी कटिबद्ध असे त्यांचे नेतृत्व आहे. सत्तेमध्ये तिसरा पक्ष आल्याने मंत्रिमंडळाचा विस्तार वेगळ्या पद्धतीने झाला, अन्यथा आमदार बाबर कधीच मंत्री झाले असते. आता नव्याने आलेले काही लोक त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करत आहेत. आता असा एखादा चुटपुट नेता उलटे काही करण्याचा प्रयत्न करीत असेल तर त्याचा बंदोबस्त करण्यात येईल. हा विषय आम्ही महायुतीच्या आगामी समन्वय समितीच्या बैठकीत घेणार असल्याचे देसाई यांनी सांगितले.